Hi friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत आणि कुरकुरीत सुरमई फिश फ्राय बनवणार आहोत. चला ह्या डेलिश रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे अर्धा किलो सुरमई फिश स्लायसेस घेतले आहेत. फिश खूप मोठा होता त्यामुळे स्लाइसही खूप मोठ्या होत्या. हे बघा, एवढी स्लाइस होती, त्यामुळे मी हे स्लाइसेस अर्धे करून घेतलेले आहेत. लावण्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी चार टीस्पून आलं लसूण पेस्ट, दीड टीस्पून धनाजिरा पावडर, दीड टीस्पून तिखट पावडर, चवीपुरतं मीठ, एक चिमूटभर हळद, अर्धा लिंबाचा रस. हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये तीन मोठे चमचे म्हणजे तीन टेबलस्पून बेसन ॲड करून घेऊ. हे सगळे पावडर आपण मिक्स करून घेऊया. छान मिक्स झाले पाहिजे. पाणी वगैरे काही वापरू नका, लिंबूच्या रसमध्येच हा मसाला तयार होतोय. ठीक आहे, आता आपण हा मसाला फिशला लावून घेऊया. मसाला लावून घेऊ आपण फिशला. सगळ्या स्लायसेसना मसाला चोळून लावूया आपण. मी जे प्रमाण सांगितलेलं आहे मसाल्याचे तो अर्धा किलो फिश स्लायसेससाठी परफेक्ट आहे. सगळा मसाला आपल्याला ह्या स्लायसेसना लावून घ्यायचा आहे. आपल्याला आता एक कोटिंग बनवायचं आहे. त्यासाठी एक कप रवा, तीन टेबलस्पून तांदूळ पिठी, एक टीस्पून चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि एक टीस्पून तिखट पावडर. हे सगळे पावडर आपण आता मिक्स करून घेऊया. या रवा मिक्सचरमुळे कोटिंग एकदम क्रिस्पी होत आहे. त्याच्यामध्ये आपण तांदूळ पिठीही घातलेली आहे, त्यामुळे छान कुरकुरीत असे आपले सुरमईचे पीसेस बनणार आहेत. चला, आपलं हे मिक्सचर रेडी आहे. आता आपण आपल्या सुरमईच्या स्लायसेसना हे rava Coating लावून घेऊ. हे पहा, मसाल्याला व्यवस्थित कोटिंग हे चिटकते. एकदम हलक्या हाताने आपल्याला प्रेस करत पीस फिरवायचा आहे आणि मसाला चारही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. जर आपण मसाला हा कोटिंग थोडंसं प्रेस केलं तर मसाल्याला व्यवस्थित कोटिंग चिटकतं आणि आपले सुरमईचे पीसेस एकदम क्रिस्पी होतात. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या बाजूंनी चेक करून व्यवस्थित कोटिंग लावून घेऊया. आता मी बाकीच्या पीसेसनाही कोटिंग लावून घेते.
सगळे स्लायसेस आपण रव्यामध्ये कोट केलेले आहेत. हे बघा, आपण हात लावून जेव्हा बघतो तेव्हा आपल्या हाताला रवा लागत नाहीये, याचा अर्थ मसाल्याला कोटिंग व्यवस्थित चिटकलेला आहे. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आपण शालो फ्राय करणार आहोत. हे पहा, अलगद हाताने फिशचे स्लायसेस आपण तेलामध्ये सोडून देऊ. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम हायवरती ठेवून द्या, जास्त कमीही नको आणि जास्त फ्लेम मोठीही नको. इकडची बाजू आता आपली खालची बाजू तळून झालेली आहे. आता आपण व्यवस्थित पलटून घेऊ पीस. उलटण्याबरोबर चमचा किंवा सुरीच्या हेल्पने पीस पलटून घ्या. केअरफुली पलटून घ्या, कारण की पटकन पलटलं तर तेल उडण्याची शक्यता आहे. आता आपण ही खालची बाजू व्यवस्थित तळून घेऊ. चार मिनिटांसाठी मी आधीची बाजू तळलेली होती आणि फिश छान कुरकुरीत झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता खालची बाजू ही मी चार मिनिटांसाठी ठेवणार आहे. आपल्याला पीस पलटून चार मिनिटं झालेले आहेत. हे पहा, पीस छान शिजलेले आहेत. तुम्ही सुरी किंवा काट्या चमच्याने चेक करू शकता. आता आपण पीसेस काढून घेऊ आणि गरम गरम सर्व करू. ही रेसिपी नक्की ट्राय करा व मला कमेंटमध्ये कळवा की surmai fish fry कशी झाली. Thank you.